महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे शिल्पकार होतेच, शिवाय ते महान समाजसुधारक, न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजनीतितज्ञ आणि तत्वज्ञ देखील होते. स्वतंत्र भारताचे पहिले न्यायमंत्री असलेल्या बाबासाहेबांनी आयुष्यभर मागासलेल्या आणि दलितांच्या अन्यायाविरुद्ध आपले आयुष्य वेचले. दलितांचा उद्धारकर्ता असंच त्यांना आजही ओळखलं जातं. महिला आणि कामगारांच्या हक्कासाठी त्यांनी अनेक आंदोलने केली. अर्थशास्त्रात उच्चविद्याविभूषित असलेल्या आंबेडकरांनी कायदा, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र अशा अनेक विषयांवर संशोधने केली होती. त्यांचे भारताच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोलाचे योगदान होते. बाबासाहेबांचा जन्मदिवस चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी असल्यामुळे हा दिवस बाबासाहेबांची जयंती या नावाने ओळखला जातो. या तारखेला भीमजयंती या नावानेही ओळखले जाते. भारत आणि भारताबाहेर हा दिवस समता दिन म्हणूनही साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशमध्ये चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये झाला. आंबेडकर हे त्यांच्या पालकांचे चौदावे अपत्य होते. त्यांचे वडील भारतीय सैन्यात सुभेदार होते आणि त्यांची पोस्टिंग इंदूरजवळील महू येथे होती, जिथे आंबेडकरांचा जन्म झाला. अठराशे चौऱ्याण्णव मध्ये सेवानिवृत्तीनंतर त्यांचे संपूर्ण कुटुंब महाराष्ट्रातील सातारा येथे स्थलांतरित झाले. काही दिवसांनंतर त्यांच्या आईचे निधन झाले. त्यानंतर त्यांच्या वडिलांनी दुसरे लग्न केले आणि ते मुंबईला गेले. त्यानंतर आंबेडकरांचे शिक्षण मुंबईत झाले. एकोणीसशे सहा मध्ये वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांचा विवाह नऊ वर्षांच्या रमाबाईशी झाला. त्यानंतर एकोणीसशे नऊ मध्ये त्यांनी बारावीची परीक्षा दिली. आंबेडकरांनी लहानपणापासून अस्पृश्यता पाहिली होती. ते हिंदू महार जातीचे होते, ज्यांना खालच्या दर्जाचे लोक समजले जात होते आणि उच्च जातीचे लोक त्यांना स्पर्श करणे पाप मानत. त्यामुळे आंबेडकरांना समाजात अनेक ठिकाणी भेदभावाला सामोरे जावे लागले. या भेदभावाला आणि अपमानाला बळी पडलेल्या आंबेडकरांना ते ज्या आर्मी स्कूलमध्ये शिकायचे, तिथे त्यांच्या जातीतील मुलांना वर्गात बसू दिले जात नव्हते. शिक्षकांनीही त्यांच्याकडे लक्ष दिले नाही. इथे त्यांना पाण्याला हातही लावू दिला जात नव्हता. शाळेचा शिपाई त्यांना वरून ओतून पाणी देत असे. ज्या दिवशी शिपाई आला नाही, त्या दिवशी त्यांना पाणी सुद्धा मिळाले नाही. प्राथमिक आणि उच्च शिक्षणासाठीही बाबासाहेबांना संघर्ष करावा लागला होता. त्या काळी दलित मुलांना शाळेत वर्गात बसण्याची आणि पाणी पिण्याची परवानगी नव्हती. त्यामुळे शिक्षणाचा मूलभूत अधिकार मिळवण्यासाठी बाबासाहेबांना अनेक कष्ट घ्यावे लागले. वडील भारतीय सैन्यदलात असूनही आर्मी स्कूलमध्येही त्यांना शैक्षणिक सुविधा मिळाल्या नाहीत.
सैन्यदलातील लोकांच्या मुलांना मिळणाऱ्या सवलतींचा त्यांना फायदा झाला. मात्र शाळेत सतत जातीभेदाला सामोरे जावे लागत असे. बाबासाहेबांनी अशा परिस्थितीतही त्यांचे प्राथमिक शिक्षण दापोलीत पूर्ण केले. या शाळेत त्यांना वर्गात बसण्याची परवानगी मिळाली नव्हती. पुढे वडिलांसोबत साताऱ्याला गेल्यावर पुढील शिक्षणासाठी बाबासाहेबांनी सातारा हायस्कूल या इंग्रजी सरकारी हायस्कूलमध्ये दाखल करण्यात आले. पूर्वी कोकणातील लोकांमध्ये आडनावे गावावरून ठरत असून त्यापुढे कर लावण्याची पद्धत होती. त्यानुसार त्यांचे नाव आंबवडेकर असे ठेवण्यात आले होते. मात्र उच्चारताना त्रास होत असल्यामुळे पुढे त्याची आंबेडकर अशी नोंद करण्यात आली. साताऱ्यामध्ये चौथीची परीक्षा पास झाल्यावर बाबासाहेब सहपरिवार मुंबईला आले. बाबासाहेब एकोणीसशे बारा साली मुंबईतील एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये पदवीधर झाले. बाबासाहेब लहानपणापासूनच हुशार आणि बुद्धिमान होते. त्यामुळे ते प्रत्येक परीक्षेत ते नेहमीच चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होत असत. प्राथमिक शिक्षण पूर्ण करून मुंबईत पदवी प्राप्त करणारे बाबासाहेब हे पहिले दलित होते. मुंबई विद्यापीठातून त्यांनी अर्थशास्त्र आणि राजनीती या विषयांमध्ये पदवी प्राप्त केली होती. संस्कृत शिकण्यास विरोध झाल्याने त्यांनी फारसी भाषेतून शिक्षण घेतलं. आंबेडकर मॅट्रिक पास झाल्यावर त्यांच्या ज्ञातीबांधवांनी त्यांच्या कौतुकाचा एक कार्यक्रम केला होता. कारण त्या काळात एका दलित मुलाने एवढे यश मिळवणे ही एक खूप मोठी गोष्ट होती. त्यावेळी बाबासाहेबांच्या केळुसकर गुरुजींनी त्यांना स्वतः लिहिलेल्या बुद्धचरित्राची एक प्रत भेट म्हणून दिली. हे पुस्तक वाचल्यानंतर बाबासाहेबांना बुद्धांच्या शिकवणीबद्दल आकर्षण निर्माण झाले. आर्थिक परिस्थितीमुळे बाबासाहेब महाविद्यालयीन शिक्षण घेऊ शकतील असं त्यांच्या गुरुजींना वाटत नव्हतं. यासाठीच त्यांनी बाबासाहेबांची भेट महाराज सयाजीराव गायकवाड यांच्याशी करून दिली. बाबासाहेबांची हुशारी पाहून महाराजांनी त्यांना शिष्यवृत्ती देण्याचे मंजूर केले, ज्यामुळे पुढे बाबासाहेब मुंबईतील एल्फिन्स्टन येथे शिक्षण घेऊन पदवीधर झाले. बाबासाहेबांना त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे बडोदा संस्थानात राज्य सरकारने रक्षामंत्री बनवलं, मात्र तिथेही त्यांना सतत जातीभेदाला सामोरे जावे लागत असे. सतत होणाऱ्या अशा अपमानामुळे बाबासाहेब जास्त काळ या पदावर काम करू शकले नाहीत. पुढे त्यांना न्यूयॉर्कमधील कोलंबिया विद्यापीठातून उच्च पदवीसाठी शिष्यवृत्ती मिळाली आणि ते अमेरिकेत पुढील शिक्षणासाठी निघून गेले. एकोणीसशे पंधरा साली बाबासाहेबांनी कोलंबिया विद्यापीठातून समाजशास्त्र, इतिहास, दर्शनशास्त्र, मानव विज्ञान आणि अर्थशास्त्रातून एम ची पदवी प्राप्त केली. प्राचीन भारताचे वाणिज्य या विषयावर संशोधन केले. अमेरिकेतून एकोणीसशे सोळा साली त्यांनी यासाठी पीएचडी मिळवली. अमेरिकेतील संपल्यावर बाबासाहेब पुन्हा भारतात परतले. मात्र येताना ते School of Economics and Political Science यात एम एस आणि डी एस शिवाय बार एट लॉ साठी नोंदणी करून आले होते.
भारतात आल्यावर सर्वात आधी त्यांनी प्रथम शिष्यवृत्तीच्या नियमानुसार बडोदा राजदरबारात सैनिक अधिकारी आणि वित्तीय सल्लागाराची नोकरी केली. राज्याचे रक्षा सचिव हे पद सांभाळले. मात्र जातीभेदामुळे त्यांना नोकरी करताना खूपच त्रास सहन करावा लागत असे. नोकरी करत असूनही शहरात भाड्याने घर मिळाले नाही. या त्रासाला कंटाळून त्यांनी ही नोकरी सोडून खाजगी शिक्षक आणि अकाउंटचे काम सुरू केले. सल्लागाराचा व्यवसायही करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र त्या काळच्या सामाजिक परिस्थितीमुळे तो करता आला नाही. शेवटी ते मुंबईत आले आणि त्यांनी अर्थशास्त्राचे प्राध्यापक झाले. नोकरी करत असताना ते त्यांच्या पुढील शिक्षणासाठी पैसे जमवत होते, ज्यामुळे पुन्हा एकोणीसशे वीस साली ते लंडनला पुढील शिक्षणासाठी गेले. एकोणीसशे एकवीस साली London School of Economics and Political सायन्समधून त्यांनी मास्टर पदवी प्राप्त केली. पुढे डी एस ही पदवी देखील मिळवली. जर्मनी विद्यापीठातून डी एस सी केले. न्यायशास्त्राचा अभ्यास करून ब्रिटिश बारमध्ये बॅरिस्टरचे काम पाहिले. पुढे आठ जून एक हजार नऊशे सत्तावीसावा कोलंबिया विद्यापीठाने त्यांना डॉक्टरेट पदवी बहाल केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणीसशे सहा साली रमाबाई यांच्याशी विवाह झाला होता. रमाबाई आणि बाबासाहेब यांना मुलगा झाला. त्याचे नाव यशवंत होते. मात्र एकोणीसशे पस्तीस साली रमाबाईंचे एका दुर्धर आजाराने निधन झाले. एकोणीसशे चाळीस साली बाबासाहेबांनाही अनेक आजारांनी ग्रासले होते. मुंबईत या आजारांवर उपचार घेत असताना त्यांची ओळख डॉक्टर शारदा कबीर यांच्यासोबत झाली. समविचारांमुळे पुढे त्या दोघांनी विवाह केला. डॉक्टर शारदा यांनी विवाहानंतर स्वतःचे नाव बदलून सविता आंबेडकर असे केले. डॉक्टर शारदा यांनी आयुष्यभर बाबासाहेबांच्या आरोग्याची काळजी घेतली. समाजात त्यांना माई या नावाने ओळखले जाऊ लागले. डॉक्टरेट मिळवल्यावर भारतात परतून बाबासाहेबांनी जातीभेदाला विरोध करण्याचा निर्णय घेतला. समाजकार्य करत अर्थार्जनासाठी त्यांनी वकिली करण्याचे ठरवले. समाजातील अस्पृश्यता आणि जातीभेद कमी करण्यासाठी त्यांनी सक्रिय स्वरूपात काम करण्यास सुरुवात केली. यासाठी त्यांनी पहिली केस नाशिक जिल्ह्यातील महार जातीच्या जाधव बंधूंची स्वीकारली. ही केस त्यांनी यशस्वीपणे जिंकली. वकिलीतून पुरेसे उत्पन्न मिळत नव्हते. यासाठी त्यांनी वकिलीसोबत कायद्याच्या प्राध्यापकाची नोकरी देखील केली. अस्पृश्यतेचा विरोध करण्यासाठी साउथबरो कमिटीसमोर त्यांनी आपले प्रखर विचार मांडले आणि दलित आणि इतर मागासलेल्या समाजासाठी स्वतंत्र मतदान विभाग आणि आरक्षणाची मागणी केली.
जनजागृती करण्यासाठी मूकनायक नावाचे वृत्तपत्र सुरू केले. शाहू महाराजांनीही यासाठी बाबासाहेबांना नेहमीच सहकार्य केले होते. त्यावेळी दलितांना सार्वजनिक ठिकाणी पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. यासाठीच बाबासाहेबांना महाडमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी सत्याग्रह करावा लागला. अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी बाबासाहेबांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली. सामाजिक आणि राजकीय लोकांना समाजात समान स्थान देणे हे या सभेचे ध्येय होते. अस्पृश्यता निवारण्यासाठी त्यांनी केलेल्या काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचेही उदाहरण लक्षवेधी होते. काळाराम सत्याग्रह म्हणजे दलितांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी समाजाला केलेले एक आवाहन होते. सामाजिक बदलाची प्रक्रिया हळूहळू होत असते हे माहीत असल्यामुळे बाबासाहेब आयुष्यभर अशा निरनिराळ्या मार्गांनी शोषितांच्या हक्कासाठी लढा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माहिती म्हणजे आंबेडकरांनी एकोणीसशे एकोणीस पासूनच सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय कार्य करण्यास सुरुवात केली होती. कोणतेही राजकीय अधिकार नसतानाही त्यांना एकोणीसशे तीस मध्ये लंडन येथील गोलमेज परिषदेत अस्पृश्यांचा प्रतिनिधी म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. पुढे एकोणीसशे छत्तीस साली त्यांनी स्वतंत्र लेबर पार्टी निर्माण केली. केंद्रीय विधानसभेत पंधरा जागा त्यांच्या पार्टीने जिंकल्या होत्या. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत स्वतंत्र झाल्यावर त्यांनी या पार्टीचे भारतीय अनुसूचित जाती संघ मध्ये रूपांतर केले. पुढे काँग्रेस आणि महात्मा गांधी यांनी दलित वर्गाला हरिजन असे नाव दिले. मात्र डॉक्टर आंबेडकरांना हे नाव आवडले नाही, त्यामुळे त्यांनी याचा विरोध केला. अखिल भारतीय अनुसूचित जाती संघ भारतीय संविधान सभेसाठीच्या निवडणुकीत उत्तम कामगिरी करू शकला नाही. आंबेडकरांनी मुस्लिम लीगची सत्ता असलेल्या बंगालच्या मतदारसंघातून संविधान सभेत निवडून आले. ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये बाबासाहेबांची राज्यघटनेचा मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली भारताची राज्यघटना अंमलात आली. भारतीय राज्यघटनेत मोलाचे योगदान असल्यामुळे बाबासाहेबांना पुढे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार या नावाने ओळखले जाऊ लागले. डॉक्टर बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या भारतीय संविधानाचा मूळ उद्देश देशातील जातीभेद आणि अस्पृश्यता नष्ट करणे हा होता. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये बाबासाहेब संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्त झाले. बाबासाहेबांच्या अध्यक्षतेखाली जवळजवळ दोन वर्षे अकरा महिने आणि सात दिवसांच्या अथक परिश्रमाने भारतीय संविधान सादर करण्यात आले. तत्कालीन राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्याकडे संविधान सुपूर्त करण्यात आले होते. भारतीय संविधानात भारतातील सर्व नागरिकांना धर्म स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आला. अस्पृश्यतेला नष्ट केले गेले आणि दलितांसोबतच महिलांनाही समान अधिकार मिळवून देण्यात आला.
Babasaheb Ambedkar आयुष्यभर दलितांना सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी झटले. एकोणीसशे पन्नास साली बाबासाहेब एका बौद्ध संमेलनात सहभागी होण्यासाठी श्रीलंकेला गेले होते. त्या ठिकाणी संमेलनात झालेल्या बौद्ध धर्माच्या विचारांनी ते इतके प्रेरित झाले की त्यांनी पुढे स्वतः बौद्ध धर्म स्वीकारण्याचा निर्णय घेतला. या संमेलनानंतर बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि मगच ते भारतात परतले. भारतात आल्यावर त्यांनी बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी अनेक पुस्तके लिहिली. एकोणीसशे पंचावन्न साली त्यांनी भारतीय बौद्ध महासभेची स्थापना केली. त्यानंतरच्या सभेत त्यांनी जवळपास एकाच वेळी पाच लाख अनुयायींना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. पुढे ते काठमांडूमधील आयोजित चौथ्या जागतिक बौद्ध संमेलनात सहभागी झाले आणि दोन डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली शेवटचे the Buddha of Karl Marx या पुस्तकाची निर्मिती केली. एकोणीसशे एक्कावन्न मध्ये त्यांनी Hindu Code of Woman Empowerment विधेयक मंजूर होण्यासाठी प्रयत्न केले आणि ते मंजूर झाले नाही, तेव्हा त्यांनी स्वतंत्र भारताच्या पहिल्या कायदा मंत्रीपदाचा राजीनामा दिला. सन एकोणीसशे पंचावन्न मध्ये त्यांचा रिफ्लेक्शन्स ऑन लिंग्विस्टिक स्टेट्स हा ग्रंथ प्रकाशित करून आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र या राज्यांची पुनर्रचना करून छोट्या आणि आटोपशीर राज्यांमध्ये पुनर्रचना करण्याचा प्रस्ताव ठेवला होता, जो पंचेचाळीस वर्षांनंतर काही प्रदेशांमध्ये प्रत्यक्षात आला. निवडणूक आयोग, नियोजन आयोग, वित्त आयोग, महिला आणि पुरुषांसाठी एकसमान नागरी हिंदू संहिता, राज्य पुनर्रचना, मोठ्या राज्यांचे लहान आकारात संघटन, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे, मूलभूत अधिकार, मानवाधिकार, नियंत्रक आणि महालेखापरीक्षक, निवडणूक आयुक्त आणि मजबूत केले. राजकीय संरचना मजबूत करण्यासाठी सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि परराष्ट्र धोरण. लोकशाही बळकट करण्यासाठी राज्याची तीन कार्यपालिका आणि विधिमंडळ या स्वतंत्र आणि स्वतंत्र केल्या गेल्या आणि समान नागरी हक्कांनुसार एक व्यक्ती, एक मत आणि एक मूल्य हा घटक सुरू करण्यात आला. विधिमंडळ, कार्यपालिका आणि न्यायपालिकेत अनुसूचित जाती, जमातींच्या लोकांचा सहभाग घटनेने निश्चित केला आणि भविष्यात ग्रामपंचायत, जिल्हा पंचायत, पंचायत राज इत्यादी कोणत्याही प्रकारच्या विधिमंडळात सहभागी होण्याचा मार्ग मोकळा केला. सहकारी आणि सामूहिक शेतीबरोबरच उपलब्ध जमिनीचे राष्ट्रीयीकरण करून सार्वजनिक प्राथमिक उपक्रम जसे की विमा इत्यादी राज्यांच्या नियंत्रणाखाली ठेवून जमिनीवर राज्याची मालकी प्रस्थापित करण्याची आणि अल्पशेतीधारकांवर अवलंबून असलेल्या बेरोजगार मजुरांना रोजगार देण्याची त्यांनी जोरदार शिफारस केली. अधिक संधी उपलब्ध करून देण्यासाठी औद्योगिकीकरण, व्हाईसरॉय कौन्सिलमध्ये कामगार मंत्र्यांच्या क्षमतेनुसार कामगार कल्याणासाठी कामगारांचा कामाचा वेळ बारा तासांवरून आठ तासांवर आणणे, समान काम, समान वेतन, प्रसूती रजा, पगारी रजा, कर्मचारी राज्य विमा योजना, आरोग्य सुरक्षा, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी कायदा एकोणीसशे बावन्न. एकोणीसशे सदतीसच्या मुंबई अध्यक्षपदाच्या निवडणुकीत कामगार आणि दुर्बल घटकांच्या हितासाठी आणि सत्तेत थेट सहभागासाठी त्यांनी स्वतंत्र मजदूर पक्षाची स्थापना करून सतरापैकी पंधरा जागा जिंकल्या. कर्मचारी राज्य विमा अंतर्गत आरोग्य, रजा, अपंगत्व समर्थन, काम करत असताना अपघाती घटनेमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई आणि इतर अनेक संरक्षणात्मक सुविधा कामगार कल्याणामध्ये समाविष्ट आहेत. कर्मचाऱ्यांना दैनंदिन भत्ता, अनियमित कर्मचाऱ्यांना रजेची सुविधा, कर्मचाऱ्यांच्या वेतनश्रेणीचा आढावा, भविष्य निर्वाह निधी. एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये कोळसा खाणीत काम करणाऱ्यांना कामगारांना सुरक्षा दुरुस्ती विधेयक आणि अभ्रक खाणकामात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये त्यांनी कामगार कल्याण धोरणाचा पाया रहिवासी, पाणीपुरवठा, शिक्षण, करमणूक, सहकार व्यवस्थापन आदींपासून घातला आणि तो सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातात. कामगार कल्याण निधीच्या अंमलबजावणीसाठी एक सल्लागार समिती स्थापन करून तो जानेवारी एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये कार्यान्वित करण्यात आला. भारतीय सांख्यिकी कायदा संमत करण्यात आला, ज्यामुळे कामगार परिस्थिती, दैनंदिन मजुरी, उत्पन्नाचे इतर स्रोत, महागाई, पत, गृहनिर्माण, रोजगार, ठेवी आणि इतर निधी आणि कामगार विवादांशी संबंधित नियम शक्य झाले. आठ नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी त्यांनी एकोणीसशे सव्वीस पासून प्रलंबित असलेला भारतीय कामगार कायदा सक्रिय केला आणि त्याअंतर्गत भारतीय ट्रेड युनियन दुरुस्ती विधेयक प्रस्तावित केले आणि कामगार संघटनेची कडक अंमलबजावणी केली. कामगारांच्या कल्याणासाठी आरोग्य विमा योजना, भविष्य निर्वाह निधी कायदा, कारखाना दुरुस्ती कायदा, कामगार विवाद कायदा, किमान वेतन कायदा आणि कायदेशीर संप कायदे करण्यात आले. पाच डिसेंबर एकोणीसशे छप्पन्नच्या रात्री बाबासाहेबांनी त्यांचा शेवटचा ग्रंथ बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या प्रास्ताविक आणि परिचयाच्या दोन प्रकरणांच्या प्रती आणून त्याची तपासणी केली. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी डॉक्टर बाबासाहेबांचे निधन झाले.
त्यावेळी बाबासाहेबांचे वय चौसष्ट वर्षांचे होते. महापरिनिर्वाणानंतर त्यांचे पार्थिव मुंबईत अनुयायींच्या दर्शनासाठी आणण्यात आले होते. त्यांच्यावर बौद्ध धर्माप्रमाणेच अंत्यसंस्कार करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या चौसष्ट वर्षांच्या कालावधीत देशाच्या निरनिराळ्या क्षेत्रात अनमोल असं योगदान दिलं. पूर्णांक एक हजार नऊशे नव्वद दशसहस्रांश मध्ये बाबासाहेबांना मरणोत्तर भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. Ambedkar Jayanti निमित्त आजही देशभरात सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात येते. मित्रांनो, हा एज्युकेशन व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.